शेतकरी मित्रांनो, तर आपण आलो आहोत आज कसारवाडीमध्ये. आज आपण बघणार आहोत पापडीवाल. पापडीवाल विषयी आज आपण खूप सारी माहिती घेणार आहोत, तर आपण जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून.
सुनील दामू कातोरे, राहणार कासरवाडी.
तर मित्रांनो, आपण हे पापडीवाल आहे, हा पापडीवाल तुम्ही कसं लावायचं, दरवर्षी लावतात का?
हा, दरवर्षी लावतो.
दरवर्षी हा पापडीवाल लावतो.
दरवर्षी झाला त्याचा. हा.
आता किती पापडीवाल लावलाय तुम्ही?
साधारणतः दोन एकर.
दोन एकर आहे.
हा.
हा पापडीवाल आहे, याला व्हरायटी नाहीये का? का आपण घरचं बी आहे का गावठी बी आहे?
नाही, घरचं बी.
हे घरचं बी धरलेलं आहे का?
हा.
हे कुठून आणलंय तुम्ही घरचं बी?
हे दापूरवरून आणले.
हे दापूरवरून आणलंय. मित्रांनो, हे बी दापूरवर मिळतं शेतकऱ्यांकडं. हे घरगुती बी धरलं जातं, या याच वालाचं घरगुती बी धरून हे विक्री करतात. हे दापूरला मोठ्या प्रमाणावर भेटतंय. तर मग तुम्ही हे जेव्हा बी आणलंय, हे किती किलो आणलंय?
टाकर केदारच्या दुकानात भेटत आहे.
हे साधारणतः सात ते आठ किलो एकर, दोन एकरला लावलंय.
सात आठ किलो दोन एकरला तुम्ही क्षेत्रासाठी लाव लागवड केली.
किलो लावलं.
हे किती अंतरावर लावलंय तुम्ही?
साधारणतः आम्ही अंदाजे लावलं, म्हणजे असं हे नाही केलं, मापलं नाही.
हा,
साधारणतः चार बोटापुरती बुवा.
चार बोट सोडून एक बीट ओतली, परत चार बोट, एवढं दाट का लावलंय तुम्ही?
हा हा. कारण की सीझन उन्हाळ्याचा होता ना, त्याच्यामुळं उन्हाळ्यामुळं बुवा ते जास्त फुटवा नाही होत.
हा, उन्हाळ्यामुळं उन्हाळ्यामुळं जास्त फुटवा वगैरे होत नाही, त्यामुळं तुम्ही जास्त दाट लावलेले.
हा.
आणि याला तुम्ही जेव्हा ह्या अंतर या दोन्ही साऱ्यांमधलं किती अंतर ठेवलंय तुम्ही?
साधारणतः पाच फूट अंतर आहे.
दोन्ही गल्ल्यांमधलं पाच फूट आहे.
हा.
आणि अशी गल्ली किती आहे?
अशी गेली चारशे फूट.
चारशे फूट आहे. मित्रांनो बघू शकता, ही लांब जिथपर्यंत आपली नजर जाती तिथपर्यंत घेवडाच घेवडा आणि शेंगा आणि फुलंच दिसतात. आणि मग तुम्ही याचा जेव्हा तुम्ही हे केलं मल्चिंग, मल्चिंग लावायच्या अगोदर तुम्ही कोणता बेसल डोस भरला या खतांचा?
याला काय सगळं जैविक डोस भरलेले आहे, म्हणजे जैविक हो, कुपोष्ट जैविक खत,
कंपोस्ट कर.
हा, गांडूळ खत हे असं भरलंय तुम्ही.
गांडूळ खत. हा हा
आणि मग आता मी बघितलंय तुम्ही या हे जे स्टिकर बघता तुम्ही झायटॉनिकियम वगैरे, हे तुम्ही सोडलंय का याला?
हा.
हे बघू शकता मित्रांनो, हे एवढे जे प्रॉडक्ट आहे हे वर लावले काठीला झायटॉनिकियम, हे यांचं जास्त जैविक जैविक व जास्त यांचा भर दिला यांनी शेतकऱ्यांनी. घेवडा लावलाय, त्यानंतर किती दिवसांनी चालू झालाय हा?
हा, साधारणतः दोन महिन्यानंतर नंतर चालू होतं, म्हणजे त्याला
चालू होतोय,
फुलं यायला सुरुवात.
फुलं यायला सुरुवात होती. त्याच्यानंतर मग फुलं आले का पंधरा वीस दिवसांना मग त्याला शेंगा येतात.
शेंगा येतात. तुम्ही हे मल्चिंग ची शेती केव्हापासून करतात
साधारणतः आम्हाला सतरा वर्ष झाले मल्चिंगची शेती करतोय.
आणि याचे फायदे काय मग मल्चिंगचे तुम्ही?
मल्चिंगचे तसे फायदे तर भरपूर आहे मित्रांनो, कारण की मल्चिंगमुळे तण उतरत नाही, पाणी कमी लागतं, म्हणजे ड्रीपमुळं, तर त्याच्यामुळं झाडाची चांगली वाढ होते, मुळी बिळी मुळी चांगली पोचते बा, पांढरी मुळी जास्त वाढते.
हा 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 आणि या शेंगा आहेत ह्या तुमच्या चालू व्हायच्या अगोदर तुम्ही काय करतात यांना? चालू जेव्हा म्हणजे जेव्हा हा बार यायचा असतो त्याच्या अगोदर तुम्ही काय करतात झाडाला निगा म्हणजे छाटणी वगैरे कशी करतात?
हा. त्याच्या ते छाटणी वगैरे काय नाही, त्याला एक वेल येते, ती वेल अं, मगर राहते, म्हणजे तिथून कट करायची बाजूला, तर मग ते बरोबर वरती फुलत जातं बुवा असं.
हा, आणि तुम्ही एकच झाड जे तुम्ही खाली लावतात त्याच्यातून किती मगर वर घेतात तुम्ही, किती फांद्या वर घेतात
हा. त्याच्यातून एक किंवा दोन वेली वरती घ्यावं लागतात, कारण की हा, बाकीचे छाटणी करायची, कारण की जास्त.
आणि बाकीच्या छाटणी करायच्या? आणि जेव्हा तुम्ही दोन वेल वर घेतात तेव्हा तुम्ही छाटणी करतात, पण किती वेळा छाटणी करतात?
हा. साधारणतः दोन तीन महिने छाटणी करावं लागते.
हा, जोवर फुलं येते नाही तोपर्यंत.
हा, तो तोपर्यंत छाटणी करावं लागते. म्हणजे छाटणी थांबतच नाही, जोपर्यंत एंड होत नाही ना तोपर्यंत छाटणी करावंच लागते, कारण की हा हा तसं फुलच निघत नाही, कारण मगर निघत नाही ना वरती.
हा, शेवटपर्यंत करावंच लागते छाटणी. हा, आता तुम्ही ह्या तुम्ही घेवडा चालू होऊन किती दिवस झाले?
साधारणतः आता पंधरा वीस दिवस झाले चालू.
पंधरा वीस दिवस झाले घेवडा चालू होऊन.
हा.
आणि तुम्हाला कसं ॲव्हरेज पडतंय, किती निघतात गोण्या तुमच्या एका तोड्याला दोन एकर मध्ये?
साधारणतः तसं पाहिलं तर ॲव्हरेज सध्या कमीच आहे, कारण की उन्हाची हीटमुळे ते फु फुलं बाजू नाही राहिले, खाली बुवा पडत आहे.
फुलं बांधून नाही राहिले.
त्याच्यानंतर अं, साधारणतः अठ्ठावीस तीस एक अं, गोण्या निघत आहे.
तीस गोण्या तुम्ही दोन एकर मध्ये तीस गोण्या काढल्यात.
हा.
आणि मग त्या दोन एकर मध्ये तीस गोण्या काढल्या, या आपण कोणत्या मार्केटला पाठवतोय?
नाशिक.
नाशिक मार्केटला.
हा, नाशिक.
आता काय बाजार चालू आहे?
आता सध्या साडेसहा पाच असे जात.
म्हणजे साडेसहा हजार रुपये शंभर किलोला आणि किंवा पाच हजार ते साडेसहा हजार पर्यंत बाजार मिळतोय तुम्हाला आता.
हा. हा. बर. हा.
आणि जेव्हा ही गोण किती किलोची भरते तुम्ही,
गोण साधारणतः साठ पासष्ट किलो राहते बुवा असं.
याला मेहनत कशी पडते, जास्त आहे का कमी?
मेहनत भरपूर आहे मित्रांनो, कारण की मेहनतीशिवाय फळ नाही भेटत.
आणि मग जी मेहनत आहे आपण तुम्ही याला किती ज्या एका गोणी माग तोडायला भरपूर माणसं लागतात, तर तुमच्याकडे किती माणसं असतात आणि किती गोण्या तोडतात माणसं?
हा. आम्ही साधारणतः सकाळी सात आठ वाजेपासून वावरामध्ये येतो, तर साधारण अं, दहा जण राहतो आम्ही.
हा
दहा जणात अं, दोन साडे दोन अडीच वाजेपर्यंत साधारणतः आठ नऊ दहा गोण्या तोडितो बा असं.
हा म्हणजे तुम्ही दहा बारा जण माणसं मिळून दुपारपर्यंत दोन वाजेपर्यंत, आठ वाजल्यापासून तर दोन वाजेपर्यंत दहा एक गोण्या भरतात.
हा.
तर मग मग दुपारनंतर मग का बरं तोडत नाही तुम्ही?
मग मार्केटला पाठवायला वेळ होतो ना, त्याच्यामुळं मग स्टॉप करावा लागतो बा असं.
वेळ होतो का? आणि ते प्रामुख्याने तुम्हाला ह्या जेव्हा चालू होतात प्लॉट, याला आजार कोणते कोणते येतात ह्या चप चपटी वालासाठी?
साधारणतः याला बुरशी जास्त लागते, त्याच्यानंतर आळे कंट्रोलमध्ये होत नाही, जास्त दाट असल्यामुळे ते आळे हा जास्त असते ते, त्याच्यामुळं आम्ही शक्यतो याला जैविकच फवारे.
आळ आहे का? जैविकच फवारे मारता तुम्ही.
हा, जैविकच फवारे.
मित्रांनो, यांची सगळी जैविक शेती आहे आणि हे जैविकच फवारे मारतात. इथं आपण जवळपास तुम्हाला जैविक औषध उपलब्ध होतात का?
हा, होतात नाही तर शेजारीच दापूर म्हणून गाव आहे बुवा, आम्ही बियाणं आणलं होतं अं, दापूर गावामध्ये केदार अं, विलास केदार म्हणून अं, त्याचं दुकान आहे मोठं ते.
हा,
कृषी हा
त्यांच्याकडून तुम्ही सर्व औषधं घेतात?
घेतो.
सगळं खत बीत सगळं त्यांच्याकडून.
हा का?
सगळं जैविक भेटत बा त्यांचं.
जैविकच वापरतात तुम्ही सगळं जैविकच?
हा हा, सगळं जैविकच राहत.
मित्रांनो, हे सगळं जैविकच वापरतात. आणि हे दापूरचे एक दुकानदार आहेत का, त्यांच्याकडे सर्व विलास विलास केदार म्हणून हे दापूरचे आहेत, त्यांच्याकडे सर्व जैविक औषधं उपलब्ध आहेत आणि ते त्यांचेच औषधं वापरतात.
विलास केदार. केदार.
तुम्ही दुसरं म्हणजे वापरतच नाही का औषधं?
नाही.
सगळं जैविकच का?
नाही दुस हा, सगळे जैविकच वापर.
आता हे फवारे घेतात तुम्ही, हे किती दिवसातून घेतात?
साधारणतः आठ पंधरा दिवस अं, लागत एका फवारणी.
एक फवारा घेतला आठ एक दिवसांनी तुम्ही आठ किंवा दहा दिवसांनी जसा रोग येईल तसा फवारा घेतात का?
हा हा हा.
तर आणि त्यानंतर हा वाल चपटी वाल चालू झाल्यानंतर किती दिवसापर्यंत चालू राहतो?
साधारणतः तीन साडेतीन महिने चालतो बा, म्हणजे जास्त भर येते बा त्याला.
तुम्हाला आता याच्या अगो अगोदरपासून तुम्हाला अनुभव आहेतच, तर एकरी किती रुपये होतात?
हा. एकरी साधारणतः चार साडेचार लाख रुपये आरामशीर होतात बा, हलक्या हाती खर्च बिर्च सगळा जाऊन वजा.
लाख रुपये आरामशीर होतात. आणि हा सगळं जाऊन खर्च बिर्च जाऊन चार एक लाख रुपये तुमचे एका पिकाला हे शिल्लक राहतात बुवा.
हा, राहतात.
याला मेहनत कशी?
मेहनत भरपूर आहे, कारण की याचं सगळं वेलीचा खेळ आहे ना, वेल फुटती तशी त्याला डीरवरती येते ती मारावं लागते, मग ते तिचीच जास्त मेहनत राहते बुवा.
हा,
बाकी मग काय निंदणी येते, फवारे येते.
आणि याला या वालाला कोणतं असं हवामान लागतं का? माती कशी लागते याला?
मग माती साधारणतः याला निचराट होणार अशी, म्हणजे बुरकी माती.
बुरकी माती, निचरा, पाण्याचा निचरा झाला पाहिजे.
हा, पा पाण्याचा निचरा पा झाला पाहिजे त्या ठिकाणी जा, म्हणजे शेंग अशी लांबलचक राहते, मग माल भरपूर निघतो असं.
हा, तेव्हा त्यांना थोडक्यात तुम हे झालं पाहिजे, ताण पाडला पाहिजे मुळ्यानो.
ताण पाडतो, हा, ताण पाडला पाहिजे.
ताण पाडला तरच फुल येतं, फुल आलं तरच शेंगा येतात आणि शेंगा आल्या तरच ॲव्हरेज भेटते.
हा. शेंग. हा.
तर मित्रांनो, आपण ह्या शेतकऱ्याकडून पापडीवालविषयी माहिती घेतली, तर तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला धन्यवाद खूप सारी अशी अचूक माहिती दिल्याबद्दल. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय किसान.